आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर ज़िल्हापरिषद आरोग्य विभागाचा कारभार चव्हाट्यावर. सोलापूर झडपीत स्त्री परिचर माध्यमासमोर ढसाढसा रडली. आरोग्य विभागाचा कारभार चव्हाट्यावर. सोलापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. आरोग्य केंद्रात सुविधांचा अभाव, महिला कर्मचाऱ्यांची होत असलेली कुचंबणा या सर्व बाबी जिल्हा परिषदेची प्रतिमा मलिन करणाऱ्या आहेत. दरम्यान एक अर्धवेळ स्त्री परिचर सोमवारी जिल्हा परिषदेत येऊन माध्यमासमोर ढसाढसा रडली. तिने आपले गाऱ्हाणे मांडले. यावेळी सोबत शिवस्वराज्य संघटनेचे प्रतापसिंह कांचन पाटील, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे राजेश देशपांडे, दिनेश बनसोडे, चेतन भोसले हे उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील आमच्या आरोग्य अर्धवेळ स्त्री परिचर भगिनींच्या विविध मागण्याबाबत आपल्याकडे आजपर्यंत विविध प्रकारे पाठपुरावा करण्यात आला आहे. अद्याप कोणत्याही मागण्या मान्य झालेल्या नाहीत, हे दुर्दैव आहे. माध्यमासमोर बोलताना त्या महिला परिचारांनी आपल्या तक्रारीचा पाढा वाचत ढसाढसा रडल्या.
उपकेंद्र तांबोळे येथे काम करते. दोन हजार सातपासून काम करते. माझ्या मागच्या पाच सहा वर्षात सहा वर्षाचं मानधन मा- मी आणि माझे पती दाजी कोकाटे असं आम्ही दोघांनी पोलिओ बूथवर I P P आयला काम केलेलं आहे. सहा वर्षाचं दोघांचंही मानधन मिळालेलं नाही. आम्ही I P P आयला फिरतो तेव्हा येऊन आमच्याबरोबर आमच्याकडून सह्या घेतात की रोख मानधन मिळालं असं सही द्या, आणि आम्ही सह्या केल्या आणि आमच्या अकाउंटला पैसे टाकतो असं सांगून पासबुक आणि आधार कार्ड घेतलं जातं पी एस सीला आणि आमचे क्लार्क आमच्या खात्यावर ट्रान्सफर करत नाहीत. आम्ही विचारणा केली बऱ्याचदा, तर त्यांनी सांगितलं पंचायत समितीला चौकशी करा. मोहोळला चौकशी केली तर त्यांनी सांगितलं तुमचं सगळं जे पेमेंट असेल ते तुमच्या पी एस सीला ट्रान्सफर केलेलं असतं, तुम्ही तिकडं घ्या. पण तिथं पी एस सी तर दिलं जात नाही आणि आम म्हणजे नुसतं आम्हाला म, हे पंचायत समितीला चौकशी करा वगैरे सांगितलं जातं, वेळ मारून नेली जाते. आणि उपकेंद्रात सुद्धा आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली जाते. आरोग्य सेविका असो, सी एच ओ असो, त्यांनी आम्हाला व्यवस्थित वागणूक देत नाहीत. आमची चूक नसताना आम्हाला नाहक त्रास देतात. आणि आमचं पार्ट टाईम म्हणून नऊ ते बाराच वेळ असताना आम्हाला तीन तीन चार चार वाजेपर्यंत कामं करून घेतात. आणि पी एस सीला पण ऑपरेशन कॅम्पला वगैरे बोलवतात, तिथं पाण्याची पिण्याची सुद्धा सोय नसते. आम्हाला बाहेरून बिसलरी वगैरे घेऊनच पाणी प्यावं लागतं. आणि परत प्रवास खर्च टी ए वगैरे पन्नास शंभर रुपये द्या म्हणलं तरी दिला जात नाही. मग आता मी आत्ता सध्या ह्या एक दोन महिन्यात तर मी पी एस सीला गेलेच नाही, कारण माझ्याकडे पैसेच नसतात. तीन हजार मानधनातून माझी नवरा बायको दोन मुलं कुटुंब पूर्ण आम्हाला भागवावं लागतं, तेवढ्यात ऍडजस्ट होत नाही. त्यांनी बोलवलं त्यावेळेस आमच्याकडे पैसे नसतात आणि मग आम्ही नाही आलं की उद्धट बोलते, काम करत नाही, तुला कामावरनं काढतो, अशा धमक्या दिल्या जातात आरोग्य सेविकेकडनं किंवा सी एच कडनं. आणि तिथं पण पेशंट आले की तिथं सी एच ओ हजर नसतात आणि आम्हाला म्हणतात तुम्ही ती चाळीस ओपीडीची नावं लिहून ठेवा वगैरे सांगितलं जातं. आम्हाला चूक नसताना आम्हाला गावकऱ्याचाही त्रास आणि आमच्या अधिकाऱ्याचा त्रास. आम्ही काम करायचं कसं सांगा? आमच्या अडचणी ज्या आहेत त्या दूर केल्या पाहिजेत अधिकाऱ्यांनी.
मी राजेश देशपांडे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ.
अर्धवेळ स्त्री परिचर ह्या संवर्गाच्या मागणीसाठी आज प्रताप कांचन पाटील प्रतापसिंग कांचन पाटील यांच्या शिवराज्य जनरल कामगार संघटनेने हे निवेदन सी ओ मॅडमला दिलेलं आहे. ते निवेदन पाहिलं असता त्याचप्रमाणे फील्डवरती अर्धवेळ स्त्री परिचरांचं कामकाज पाहिलं असता असं आढळून येतं आहे की अर्धवेळ स्त्री परिचर ह्यांना अतिशय तुटपुंजा मानधन दिलं जातं. असं वस्तुतः अर्धवेळ हा शब्द असूनसुद्धा अनेकाकडून पुष्कळ वेळा पूर्ण वेळ काम करून घेतलं जातं. त्याचप्रमाणे त्यांना संरक्षण म्हणून साधे ओळखपत्र दिले जात नाही किंवा त्यांना जी सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे ते पण मिळत नाही. आज आरोग्य सेवा जी म्हणतो आपण ती ज्याप्रमाणे नर्सेसवरती अवलंबून आहे, त्याचप्रमाणे आज अर्धवेळ स्त्री परिचर ह्यांच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. असा हा मोठा कॅडर जो आरोग्यसेवेच्या महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये काम करतो, शासनाकडून दुर्लक्षित आहे. आज या कॅडरला किंवा या महिला भगिनींना न्याय मिळण्यासाठी.